बोलू. Harshad Pandit, thank you 40 rupees. Usman is live. <laughs> Usman, आता तू मराठीत बोलतो, मग मी पण मराठीतच तुला सांगतो की तुमचा व्हिडिओ मला खूप आधीच आला होता, पण मी विचार केला की का रिॲक्शन द्यावं, अर्थही नाही. म्हणजे तुम्ही ते औरंगजेबबद्दल जे बोलत होता महाराजांचं नाव वापरून आणि टॅग्स वगैरे, एवढे टॅग्स तुझ्या आईला एवढं लक्षात कसं राहतं रे तुला माकडा? एवढं सगळं कसं लक्षात राहतं रे तुला? एवढे टॅग बिग कधी लावायचेत काय? कॉपी पेस्ट करून ठेवले का टेक्स्टबुकमध्ये? हे च्या आईला. पण ठीक आहे सर, सगळं ठीक आहे. पण म्हणजे तू काय पण मनात येते ते बोलते, तुला काय नॉलेज आहे? कुठून आले तू भाई? कुठला व्हॉट्सअप, कुठलं कोणी सेंड केलं होतं तुला हे सगळं? औरंगजेब चांगला आहे, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी काय, अरे च्या आईच्या गावात काय केलंय त्यांनी, तुला काय कल्पना आहे रे? जरा वाच जाऊन माकड तोंडाच्या, तूच वाच. तुमचेच लोक त्याला नावं ठेवतात बरीच, आणि जी त्याची पोरं आहेत तुझ्यासारखी
सारी उम्र मैं जो कर
ती त्याला देव मानतात, प्रेम करतात जाम, काय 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 नाही का, म्हणजे डोक्यावर ठेवून बसतात. पण कसं आहे, उगाच कोणाच्या पण नादी नको लागू रे, नको लागू. कसं आहे, अखंड भारताचा मालक आहे तो, तडपला रे लेणकार का तडपला रे तो, नाही करू शकला इथे काय, माहिती तर आहे ना. आता रिपीट रिपीट किती वेळा त्रास देऊ रे तुम्हा लोकांना मी, मला पण वाईट वाटतं आहे की नाही. तुमच्या नादात बाकीचे दुखावले जातात विनाकारणची जे चांगली लोक आहेत. तर मुद्दा काय, उगाच नको ना, मतलब काही पण नको बडवय. तू मला शिव्या दिल्या वगैरे ते चांगलं आहे, मला काय एवढा प्रॉब्लेम नाही त्या शिव्यांचा, मी नॉर्मल शिव्या खाऊ शकतो या ब्रो, चिल आहे यार. पण हे सगळं नको करू, चालले तुझी लाईफ ती चालव ना, दुसरं नॉर्मल टॉपिकवर गेम खेळ मस्त, दाढी विडी दाढी कर, माकड दिसायला लागलं भाई, प्रॉपर दाढी कर अशी मस्त, अशी इथून अशी कटिंग बिटिंग, आता काहीतरी आंघोळ पण करत जा आणि रोज 2 टाइम तरी. आणि तू बांधिलकी फॅमिलीमधला नाही आहे, तुला बांधिलकी फॅमिलीमध्ये मी कधीच घेणार नाही. अशी माकडं मी बांधिलकी फॅमिलीत घेत नाही, आमची बांधिलकी फॅमिली खूप वेगळी आहे. ते थोडेसे ना मान ठेवतात म्हणून ते आले नाही आणि त्यांनी विष अजून ओकलं नाही म्हणून तू वाचलायस. तर हे सगळं करू नको प्लीज, ठीक आहे ना. पुढच्या वेळेस असा चुकीचा काय व्हिडिओ पडला, चुकीचा एक शब्द जरी पडला तर तुला तोडू भावा, आणि असं तसं नाही तोडू, वकवू. आणि हां, मला ते ऑफलाईन विफलाईन भांडणामध्ये इंटरेस्ट नाही सध्या, मला तेवढा टाईम नाही आहे, मला कामं बिमं खूप असतात लाईफमध्ये, खूप पुढे जायचं आहे, चांगली कामं करायची आहेत, त्यामुळे मी इथे ऑनलाईनच तोडील तुला. मग तुला परत मग ऑनलाईन लाईव्ह यायला वांदे, व्हिडिओ बनवायला, अख्खा ऑनलाईन करिअर खराब, मग तू ऑफलाईनमध्ये डिप्रेशनमध्ये राहणार, मग तू माझ्या नावाने कोसत राहणार की यांनी माझं लाईफ बर्बाद केलं, यांनी माझं लाईफ बर्बाद केलं, मी काय करू आता, मी काय करू, काय करू, करू, मग काहीतरी एखादं पंक्चरचं दुकान टाकणार. त्यापेक्षा जे आहे ते कर, लाईफ तुझी तू जग आणि त्याला पूजू नको. इकडे इकडे आहेस ना तर छत्रपती शिवाजी महाराजच, बाकी कोण नाही भाऊ. जास्त डोक्यात जाऊ नको, मी जास्त बोलायला लागलो तर झोप उडेल तुझी, मूड डेंजर आहे, मी थकून आलो एक तेवढा प्रवास करून, आईच्या गावात डुक्कर गाळा गाळा. ठीक आहे, एवढेच माझे शब्द होते, हे शेवटचे शब्द आहेत. याच्यानंतर काही वाईट नाही बोललेलंच चांगलं आहे, तुम्ही आदराने सांगतोय तुम्हाला, कारण मला शिव्या, मी शिव्या खूप घाणेरड्या लेवलच्या द्यायचो, आताही देतो पण ऑफलाईन देतो मित्रांसोबत, बांधिलकीवाल्या शिव्या नसतात त्या.
म्हणजे व्हेजिटेरियन शिव्या नसतात त्या, त्या मित्रांच्या शिव्या असतात. पण आम्ही असं कोणालाही कारण नसताना कधी शिव्या देत नाही. त्यामुळे आणि मला असं वाटत नाही की तू शिवी पण डिझर्व करतो. सो नको आहे सगळं करू. तुम्ही तुमची लाईफ जगा, आम्हाला आमची लाईफ जगू द्या. आमच्या पर्सनल लाईफमध्ये जाम वादळं चालू असतात, तेच आम्ही जरा एन्जॉय करतोय. तर तुम्ही तुमची लाईफ जगा, ठीक आहे. जय श्रीराम भाऊ, काही विषय नाही.